अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
जिल्ह्यातील ठाकर समाजातील नागरिकांच्या जात पडताळणीबाबत होत असलेल्या अन्यायाची दखल मंत्री नितेश राणे यांनी घेतली. बुधवारी मंत्रालयात राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत मुंबई लोहगड या निवासस्थानी या संदर्भात विशेष बैठक संपन्न झाली. ठाकर समाजाचे रखडलेले जात पडताळणीच्या प्रस्तावावरती येत्या 8 दिवसात निर्णय घेऊन या समाजातील नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील अशी ग्वाही या विभागाच्या अधिकाऱ्यांनी बैठकीत दिली. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे. या बैठकीला आदिवासी विकास विभागाच्या सचिव विजय वाघमारे, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे ठाण्याचे उपायुक्त दिनकर पावरा, सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाजाचे नेते पद्मश्री परशुराम गंगावणे, जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज शशांक आटक, साबाजी मस्के, भगवान रणसिंग, निलेश ठाकूर, दिलीप मस्के, वैभव ठाकूर, कृष्ण ठाकूर आदी उपस्थित होते. ठाकर समाजातील नागरिकांच्या जात पडताळणी प्रमाणपत्राच्या अडवणुकीबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. या विषयाची चर्चा पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी नुकत्याच झालेल्या नियोजन समितीच्या सभेत घडवून आणली होती. ठाणे येथे असलेल्या विभागीय अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष असलेल्या पावरा यांच्या कार्यपद्धतीबाबत या बैठकीत तीव्र स्वरूपाची नाराजी लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली होती. याबाबत मंत्री नितेश राणे यांनी तातडीची बैठक घेऊन ठाकर समाजाचा प्रश्न सोडवू अशी ग्वाही दिली होती. त्यानुसार बुधवारी मुंबई मंत्रालयात आदिवासी विभागाच्या मंत्र्यांच्या लोहगड निवासस्थानी ही बैठक संपन्न झाली.
मनापासून आभार मानेन की साहेबांनी आपल्या शब्दाखातीर एक महत्त्वाची मीटिंग आपल्यासाठी लावलेली आहे. साहेब, सिंधुदुर्ग संदर्भात आमच्या सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा एकदम पॉइंटेड आहे, त्याच्यानंतर तुम्हाला विषय लगेच 2 मिनिटात कळेल. असं आहे की आमची मुलं जेव्हा शिक्षणासाठी दाखले मागायला जातात, ठाण्याकडे जे आपले पावराजी आहेत त्यांचं आमच्या जिल्ह्याकडे का विशेष प्रेम आहे आम्हाला आजपर्यंत आम्हाला कोणालाच कळलेलं नाही. जेव्हा दाखले त्यांच्याकडे जातात ते सरसकट सिंधुदुर्ग बघून रिजेक्ट करतात आणि काय होतं, तोच मुलगा किंवा मुलगी जेव्हा उद्या कोर्टात जातो तर लगेच त्या कोर्टातला मान्यता त्याला मिळते, पण पावराजी काय द्यायला आपल्याला तयार नाही. आमचा संघर्ष त्यांच्या असंख्य वर्षानुवर्षापासून आहे, 4-5 वर्षापासून तेच तिथे बसलेले आहेत, ते काय करायला काय तयार नाही. आम्ही गावीजींकडे तक्रार केली, पण आता आमच्या अपेक्षा तुमच्याकडे निश्चित पद्धतीने आहे की हा जो आमचा वनवास आहे की नेमकं त्यांचा आमच्या जिल्ह्यावरच का, जो मुलगा अगर त्याच्या खरंच मुलगा किंवा मुलगी त्याचे दाखला अगर चुकीचा असेल मग कोर्टातून का मान्यता मिळते? आणि ह्या सगळ्या विषयामुळे असंख्य आमच्या मुला मुलींचे वर्ष खराब झालेले आहे.
ज्यांना कोर्टामध्ये जाण्याची ऐपत आहे ते बिचारे जातात आणि कसे ते मिळून जातात. असंख्य वेळ मी जेव्हा मी फोन करतो, सन्मान्य राणेसाहेब फोन करतात आणि तेव्हा थोडं त्यांना आवाज चढून बोललं तर ते लगेच देऊन टाकतात. तर मुळामध्ये आता त्यांनी तुमच्यासमोर फक्त एवढंच सांगावं की मुळामध्ये ठाकर समाजाला दाखला देण्यामध्ये फक्त ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे, आमची काय चूक आहे काय, आम्हाला काय तांत्रिक प्रॉब्लेम आहे त्यांनी सांगावं, आपण दुरुस्त करू. पण मुला मुलींचं भविष्य खराब होता कामा नये हे तुमच्यासमोर सांगावं.
मनापासून आभार. आमची एकच इच्छा आहे, आमची तळागाळातील गोरगरिबांची मुलं आहेत, ह्यांनी इनव्हॅलिड केली की 1.5 ते 2 लाख रुपये मॅडम कोर्टात जायला अक्षरशः दागिन्यांपासून आणि
त्याची कल्पना आहे मला, त्याची कल्पना.
प्रत्येक तुम्हाला माहिती आहे वकील कसे काय दनादन करतात.
आमच्या जमिनीच्या कागदावर महाराष्ट्र शासन आदिवासी शिक्का मारून देतं, त्यामुळे आम्हाला कुठे ती विकता येत नाही किंवा म्हणजे आम्ही आदिवासी आहोत.
आदिवासी शिक्का.
आणि इतके दाखले आज मला या कमिटीने दिलेत आणि ह्या अधिकारी आल्यापासून ते तसं
शिक्का सातबाऱ्यावर विकता येत नाही जमीन माझी मला. 36(1) आणि 3 मध्ये.
हा, 36 36 36.
असं.
दरम्यान कुटुंबातील एका व्यक्तीकडे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तीला त्या वंशावळीतील अन्य व्यक्तीला जात पडताळणी प्रमाणपत्र देताना पुरावा मागण्याची सक्ती करू नये, असे स्पष्ट निर्देश उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नुकतेच दिले आहेत. याची राज्यातील जात पडताळणी समितीने अंमलबजावणी करावी अशी सर्वच नागरिकांची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.